हॉटेल शिवसाईचे भव्य उद्घाटन.अनेक मान्यवरांनी लावली उपस्थिती. आंबेगाव येथे दिनेश पाटील यांच्या शिवसाई हॉटेलचे उद्घाटन कुमारी पायल दिनेश पाटील हिच्या हस्ते करण्यात आले असून येथे हॉटेल व लॉजिंगची उत्तम सोय आहे. हॉटेल शिवसाई येथे हॉटेल खवय्यांसाठी उत्तम सीफूडची मेजवानी देखील उपलब्ध होणार आहे. तसेच ते हॉटेल निसर्गरम्य भोगावती नदीच्या तीरावर वसलेले आहे. यावेळी ॲडव्होकेट माजी जिल्हा परिषद अध्यक्षा निलिमा पाटील, पोलीस उपअधीक्षक शिवाजी फडतरे, तहसीलदार तानाजी शेजाळ, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नायब तहसीलदार नितीन परदेसी, जिल्हा परिषद माजी सभापती डी बी पाटील, जिल्हा परिषद सदस्य हरिओम, पोलीस निरीक्षक विजय टेमघरे, शिवसेना तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, प्रदीप वर्तक, अमित पाटील आदी उपस्थित होते. तर आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार धैर्यशील पाटील, माजी जिल्हा परिषद सभापती महादेव दिवेकर, माजी नगराध्यक्ष संतोष शृंगारपुरे, ॲडव्होकेट मंगेश नेने, दयानंद भगत, अनिरुद्ध पाटील, ललित पाटील, मिलिंद पाटील, शोमेर पेणकर, उद्योजक शैलेश पाटील, तुषार मानकवळे, जितेंद्र ठाकूर तसेच पत्रकार बंधू आदींसह मोठ्या प्रमाणात शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, First News Marathi, Pen, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.